नमस्कार मैत्रिणींनो, सर्वप्रथम तुम्हाला सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज आहे मैत्रिणींनो रक्षाबंधनाची पौर्णिमा. तर पौर्णिमेनिमित्त आपण धनकुंचन सेवा कशी करायची आहे ते मी तुम्हाला सांगते. कुंचन सेवा ही आपली कुठल्याही प्रकारचा संकल्प सोडावा लागतो आपल्याला कुंचन सेवा करताना. म्हणजे विशेषतः काल म्हणजे रक्षाबंधनाच्या आदल्या दिवशी पौर्णिमा दुपारी 2 वाजता लागली होती मैत्रिणींनो. म्हणजे शुक्रवार आणि शनिवार अशी 2 दिवसाची पौर्णिमा होती. तर शुक्रवारी वरदलक्ष्मी व्रत होतं आणि पौर्णिमा पण होती. म्हणून आपण वरदलक्ष्मी व्रताची पूजा पण केलेली आहे आणि पौर्णिमेची पूजा पण केलेली आहे. आणि कुंचन सेवेची पूजा म्हणजे पौर्णिमेच्या दिवशी करावी लागते कुंचन सेवा, नाहीतर मग तुम्हाला कुठल्याही महिन्याच्या एका शुक्रवारी करायची किंवा पौर्णिमेच्या दिवशी करायची, म्हणजे तुमचं जसं ॲडजस्ट होत असेल, फक्त शुक्रवारी किंवा पौर्णिमेच्या दिवशी या 2 दिवशी जास्त महत्त्व आहे या कुंचन सेवेला मैत्रिणींनो. तर मी ही पौर्णिमा आणि गुरुपौर्णिमा या मोठ्या पौर्णिमा मानल्या जातात मैत्रिणींनो. तर त्यामुळे आपण या पौर्णिमेला किंवा गुरुपौर्णिमेला सुरुवात करताना फक्त पौर्णिमेला करायची. त्यानंतर तुम्ही कुठली अडचण असेल तर मग ही सेवा शुक्रवारी पण तुम्हाला म्हणजे करता येते. महिन्याच्या कुठल्याही शुक्रवारी शुभ दिवस पाहायचा आणि करू शकता तुम्ही शुक्रवार आला त्या दिवशी. त्यानंतर मैत्रिणींनो ही सेवा कशासाठी केली जाते? सर्वप्रथम तर तुमच्या घरामध्ये धनाचे बरकत, तुम्हाला आधी संकल्प सोडावा लागतो की माझं हे काम होण्यासाठी मी पूर्ण वर्षभरात 12 म्हणजे एका 12 महिन्यामध्ये 12 पौर्णिमा पडतात, तर 12 पौर्णिमेला करेन किंवा 12 शुक्रवारी करेल, अशा प्रकारे या व्रतात पूर्ण करावं लागतं मैत्रिणींनो. तर या व्रतामध्ये काय काय साधन सामग्री लागलेली आहे ते मी सर्व तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतेच आहे. त्यानंतर तुम्हाला हा कुंचन भरताना फक्त एकच आहे मैत्रिणींनो, आधी संकल्प सोडायचा आपल्याला. आणि त्यानंतर तुम्ही कोणत्या कुळातल्या आहे, कोणत्या गोत्रातल्या आहे, तुमचं कुळ कुठल्या देवीचं आहे, म्हणजे तुमचं कुलदैवत वेगळं असेल, ही सेवा ही महालक्ष्मी मातेची सेवा आहे एका प्रकारे. तर तुमचं कुलदेवता किंवा दुसरी कुठली पण देवी असू शकते, पण तिला पण आपल्याला संकल्प सोडायचा आहे. आता आपण 64 योगिनी म्हटलं म्हणजे मैत्रिणींना बघू शकता तुम्ही सगळे देवीचे प्रकार यामध्ये आलेले आहे. कुठलीही असो तुमची कुलदेवता ती पण या महालक्ष्मी मातेच्या याच्यामध्ये आलेली आहे. म्हणून आपल्याला ही सेवा करणं खूप आवश्यक आहे. याच्यामुळे म्हणजे ही सेवा केल्याने तुम्हाला घर नसेल तर घर मिळते, नोकरीमध्ये काही प्रॉब्लेम असतील तर प्रॉब्लेम मिळतात, म्हणजे ते मिटून जातात आणि चांगल्या प्रकारे तुम्हाला म्हणजे धनधान्य ऐश्वर्याची प्राप्ती होते. त्यासाठी धनकुंचन सेवा मैत्रिणींनो केली जाते. मलाही मी तुम्हाला आधी याच्यासाठी सांगत आहे की कुंचन सेवा जी करताना मला बोलता येणार नाही आहे. कुंचन सेवेला एक वेळा तुम्ही आपल्याला कसं आहे पूर्ण शरीर शुद्ध संध्याकाळच्या वेळेला कुंचन सेवा केली जाते किंवा पौर्णिमेचा टायमिंग पाहून सकाळची पौर्णिमा असली तर सकाळच्या ह्याच्यात, संध्याकाळपर्यंत असली तर संध्याकाळच्या ह्याच्यामध्ये, अशा प्रकारे तुम्हाला तो पौर्णिमेचा टाईम ॲडजस्ट करून ही पूजा करावी लागते.
त्यानंतर तुमचा संकल्प झाला, पौर्णिमेचा टाईम झाला, तुम्हाला म्हणजे आता कसे करायची आहे ते पूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला मी टाकलेलं आहे की कशा कशा प्रकारे कुंचन सेवा तुम्हाला करायची आहे. त्यानंतर कुंचन सेवेला मंत्र काय म्हणायचा आहे, तर तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे ओम ह्रीं श्री महालक्ष्मी माते नमः. नाहीतर कुठलाच येत नसेल तुम्हाला तर मग महालक्ष्मी देव्यै नमः, महालक्ष्मी देव्यै नमः म्हणायचा आणि तो कुंचन भरत राहायचा. महालक्ष्मी देव्यै नमः म्हणायचा आणि तो कुंचन असा म्हणजे जोपर्यंत तो कलश भरत नाही आपला, ते जे आहे कुंचन तो तांदळानं भरत नाही तोपर्यंत महालक्ष्मी देव्यै नमः, महालक्ष्मी देव्यै नमः असं म्हणू शकता. ओम ह्रीं श्री महालक्ष्मी माते नमः असं पण म्हणू शकता. जो मंत्र तुम्हाला महालक्ष्मी मातेचा येत असेल तो मंत्र आपण म्हणायचा. त्यानंतर आरती दाखवायची, नैवेद्याला खीर किंवा तुम्हाला यथाशक्ती जे तुम्ही करू शकाल मातेसाठी ते तुम्ही करायचं. आणि शक्यतो झाल्यास ही पूर्ण वर्षभर करायची, नाही झाली तुमचं तर कमीत कमी 5 वर्षातून 5 वेळा तरी ही पूजा करायची. म्हणजे शक्य असल्या तर पूर्ण वर्षभर करायची. आपलं जोपर्यंत काम होणार नाही, 1 वर्ष 2 वर्ष, तोपर्यंत ही सेवा करत राहायची. सेवा केल्यामुळे तर फळ मिळणंच आहे तुम्हाला. तर नाही एकदम खूप मोठं मिळालं फळ तर छोटं काही ना काही तर मिळेलच. तर आपण असं म्हणायचं नाही की मी हे त्याचसाठी करत आहे. कुठलीही सेवा देवाची करताना कोणताही आपल्यामध्ये भावना आणायची नाही. आणि विशेषतः म्हणजे आपण मला हे पाहिजे म्हणून मी तुझी हे सेवा करत आहे अशी ही अभिमानाची भावना आपल्याला कधीच आणायची नाही. तर या सेवेमुळे खूप जणांचं एक म्हणजे तुम्ही शीतलताईचे व्हिडिओ बघू शकता मैत्रिणींनो. शीतलताई हा कुंचन त्या स्वतः यांचा त्यांचा बिझनेस आहे कुंचनचा. तर हे कुंचन जे आहे हे त्यांच्याकडे मिळते. ऑनलाईन तुम्ही हे कुंचन बोलवू शकता. माझ्याकडे दुकानात मिळालं म्हणून मी आणलं, नाही तर मी ठरवलं होतं मनामध्ये की मला त्या शीतलताईकडून बोलवायचं आहे कुंचन. तर हे कुंचन तुम्हाला मार्केटमध्ये पण अवेलेबल आणि जे सामान आहे ते एखाद्या पूजेच्या दुकानामध्ये पण मिळून जाईल. नाहीच मिळालं तर शीतलताईकडे किंवा नारायणी पूजेचं जे आहे आपलं ॲप याच्यावर यूट्यूबवर त्याच्यावर पण तुम्हाला मिळून जाईल. 2 ठिकाणी तुम्हाला हे यूट्यूबवर मिळून जाईल कुंचन सेवेचं सामान. तर कुंचन सेवेला आपण कुंचन सेवा पूर्ण संपत आली, महालक्ष्मी देवी नमः म्हटलं, हार वगैरे घेतला, माझी पूजा तुम्हाला आता व्हिडिओमध्ये दिसणारच आहे पूर्ण कशी आहे. तर तुम्हाला लास्ट म्हणजे आपल्याला पूर्ण सेवा झाल्यानंतर तो कुंचन भरल्यानंतर तुम्हाला म्हणायचं आहे मैत्रिणींनो, जसं हे आहे बघू शकता तुम्ही महालक्ष्मी महात्म्य, जसं मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण वाचतो तसंच हे महालक्ष्मी महात्म्य आहे. या महात्म्यामध्ये तुम्हाला अष्टाक्षरी मंत्र येतो, तो मंत्र म्हणायचा. त्यानंतर महालक्ष्मी अष्टक म्हणायचा, या पुस्तकामध्येच आहे अष्टाक्षरी मंत्र आहे महालक्ष्मीचा आणि महालक्ष्मी अष्टक पण आहे, हे याच्यामधलं म्हणायचं. त्यानंतर दुर्गा सप्तशतीमध्ये आपल्याला म्हणजे हे म्हणायचं आणि नैवेद्य दाखवायचा, आरती करायची. ज्यावेळेस तुम्ही या पूजाचं विसर्जन करता मैत्रिणींनो, तर विसर्जनही महत्त्वाचं आहे. विसर्जन करताना पूर्ण आपल्याला जे सामान आहे ते पूर्ण भरून ठेवायचं आहे. पण तुम्ही वर्षभर जे तांदूळ यूज करता महालक्ष्मी देवी नमः म्हणून त्या कुंचनाचे, तर त्याचा गोड भात करायचा मैत्रिणींनो. आपण उपास या शुक्रवारचे तांदूळ त्या पुढच्या महिन्याच्या शुक्रवारी आपण त्याचा गोड भात करायचा आणि त्या गोड भातावरच आपला उपास सुटला तर फारच चांगलं. जर कोणाकोणाला भात चालत नाही तर तुम्ही भाजी पोळी पण जेवले तरी चालतं. असं काही नाही आहे की आपल्याला एक टाईम यायला उपास करावा लागतो, फक्त शुक्रवार, महिन्यातून एक शुक्रवार, असं काही खूप सारे उपास करत बसावं लागत नाही. तर अशा प्रकारे आपण त्या कुंचन आणि त्यामध्ये नवीन तांदूळ यूज करायचे, म्हणजे दर महिन्याला तांदूळ त्याचे बदलायचे, बाकी सामान बदललं नाही तरी चालेल, पण दर महिन्याला. आणि लाल फुल याला आवश्यक आहे. लाल फुलाशिवाय महालक्ष्मी मातेला अत्यंत प्रिय गुलाबचं फुल किंवा मग कमळचं फुल, ह्या दोन फुलांपैकी तेही नसलं तर लाल कुठलंही एकदम छान सुवासिक फुल आपल्याला देवीला अर्पण करायचं आहे. हे याचं महत्त्व, बाकी काहीच नाही. सरळ साधी आणि सोपी सेवा आहे. आणि तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही ते कुंचन सेवा उचलता दुसऱ्या दिवशी रात्रभर तिचा घरामध्ये वास राहू द्यायचा, दुसऱ्या दिवशी आपल्याला पूर्ण सामान भरून ठेवायचं. तुम्हाला सांगितलं तांदूळाचं काय करायचं, तिथं कापुराची एक वडी लावायची आणि त्याच्या समोर आपल्याला सामान उचलणं झाल्यावर आपल्याला क्षमा प्रार्थना स्तोत्र येते. दुर्गा सप्तशतीच्या पुस्तकामध्ये सगळ्यात लास्टमध्ये क्षमा प्रार्थना स्तोत्र आहे, ते तुम्हाला वाचायचं क्षमा प्रार्थना स्तोत्र. म्हणजे आपल्याच्यानं काही चुका जर झाल्या तर त्या चुका माफ होण्यासाठी. इतकं साधं आणि सरळ हे व्रत आहे. आणि पूर्ण व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे व्रत दाखवलेलं आहे की कशा कशा प्रकारे मी केलेलं आहे. तर आशा करते तुम्हाला आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
पहा, मी तुम्हाला सांगत आहे की आपल्या धनकुंचन सेवेसाठी आपल्याला काय काय साधन सामग्री लागणार आहे, ते पण घरच्या घरी. जी दिवाळीच्या पूजेला तुम्ही यूज करता ती यूज केली तरी चालेल. सर्वप्रथम तुम्हाला लागणार आहे एकाकी नारियल. एकाकी नारियल म्हटलं मैत्रिणींनो तो कुठल्याही पूजेच्या दुकानामध्ये मिळून जाईल. त्यानंतर तुम्हाला कुंचन सेवेसाठी सर्वप्रथम लागणार आहे हा एक कुंचन. बघू शकता तुम्ही, कुंचन आहे हा, याच्यावर विष्णू भगवानांचं तिलक काढलेलं आहे. त्यानंतर दोन चिन्ह काढलेले आहे. हे इकडच्या साईडने एक आहे शंख आणि इकडच्या साईडने एक आहे. तर असा कुंचन लागणार, तांब्याचा, पितळीचा, चांदीचा जो घेणार आहे तुम्ही तो कुंचन. आणि थोडीफार चिल्लर लागणार आहे. एक वाटी अख्खे तांदूळ लागतील. त्यानंतर तुम्हाला दोन हिरव्या बांगड्या, त्यानंतर हळकुंड, लाल सुपारी आणि एक बदाम, त्यानंतर लवंग, विलायची, जे देवीला प्रिय असणारं जे सामान आहे मैत्रिणींनो ते सर्वच लागणार आहे याला. त्यानंतर नागकेशर लागणार आहे. नागकेशर नसलं तर आपलं साधं केशर असलं तरी चालेल. त्यानंतर धनाचा कुंचन असल्यामुळे आपल्याला धन म्हणजे धने हे खूप आवश्यक आहे. त्यानंतर तुम्हाला एक गुंजाबी केशरी असेल तरी चालेल किंवा पांढऱ्या कलरचा गुंजा मिळाला तरी चालेल. त्यानंतर एक चांदीचं स्वस्तिक, त्यानंतर एक तुम्हाला बघू शकता तुम्ही एक चांदीचं कमळफूल, एक चांदीचा शिक्का. शिक्का नसेल तर तुमच्याकडे कुठला फोटो असेल तरी तोही चालून जाईल. त्यानंतर बघू शकता मैत्रिणींनो तुम्हाला आपल्याला मोती शंख लागणार आहे, कमलगठ्ठा लागणार आहे.
त्यानंतर तुम्हाला कवळ्या लागतील, त्यानंतर तुम्हाला आपलं हे लागतील, गोमती चक्र लागेल, त्यानंतर रत्न लागतील तुम्हाला, <clears throat> रत्न लागतील. अशा प्रकारे बघू शकता मैत्रिणींनो, वैजयंती माळेचे 2 मणी अशा प्रकारे बघा तुम्ही. हे जे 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 साधन सामग्री लागणार आहे मैत्रिणींनो ती या ताटामध्ये मी ठेवलेली आहे. अगदी सोपी आणि साधारण पद्धतीनं मी तुम्हाला सांगत आहे की सोप्या पद्धतीनं घरच्या घरी कुंचन सेवा करण्यासाठी तुम्हाला काय काय सामान लागणार आहे. त्यानंतर आपण पूजेची मांडणी केलेली आहे, बघू शकता तुम्ही. पूजेची मांडणी आपल्याला नैवेद्य ठेवलेला आहे. आपण नैवेद्यामध्ये तुमच्या आवडीप्रमाणे खीर करू शकता, दूध ठेवू शकता, जे यथाशक्ती तुमच्याकडे असेल तो नैवेद्य. आपण इथे धनकुंचन सेवा करणार आहे म्हणून थोडीशी सजावट केलेली आहे. यामध्ये तुम्हाला चिल्लर पैसे टाकतील, जे आपल्या या पात्रामध्ये चिल्लर पैसे ठेवलेले आहे मी ताटामध्ये, ते चिल्लर पैसे आपण इथं टाकणार आहे आणि तो कुंचन इथे जो पितळीचा कुंचन आहे तो ठेवणार आहे. त्यानंतर बघू शकता मैत्रिणींनो, आज वरदलक्ष्मी पूजा आहे आणि हे आहे पौर्णिमा लागलेली आहे, तर ही पौर्णिमेला करायची पूजा असते विशेषतः. आणि हे बघा तुम्ही, मी अशी छान प्रकारे पौर्णिमेची सुंदरपैकी सजावट महालक्ष्मी मातेची केलेली आहे. त्यानंतर तुम्हाला दिवा आणि आपल्याला गणपती मांडायचा आहे इथे आंघोळ करून देवाची. तर अशा प्रकारे तुम्हाला अशी कच्ची पूजा मी तुम्हाला आधी दाखवत आहे, त्यानंतर पूजा झाल्यावर पूर्ण पूजा दाखवणार आहे. बघू शकता मैत्रिणींनो, आपण दीप प्रज्वलन केलेलं आहे, त्यानंतर गणपतीची पूजा केलेली आहे, त्यानंतर महालक्ष्मी मातेची पूजा केलेली आहे. ही वरदलक्ष्मी आणि धनकुंचन सेवा मिक्स पूजा आहे मैत्रिणींनो. आणि म्हणून मी म्हणजे आज रक्षाबंधनाचा दिवस पौर्णिमा असल्यामुळे ही पूजा आपण ठेवलेली आहे. त्यानंतर बघू शकता मैत्रिणींनो तुम्ही, रक्षाबंधनाला सुरुवात झालेली आहे 2 वाजतापासून. तर आदल्या दिवशी रक्षाबंधनच्या एक दिवस आधी जी पौर्णिमा चालू झाली आपण तेव्हा ही पूजा चालू केलेली आहे. हा महालक्ष्मी मातेचा फोटोची पण आपण पूजा केलेली आहे, कलशाची पूजा झालेली आहे. त्यानंतर आपण फक्त इथे आपण कुंचन सेवा केलेली आहे, बघू शकता तुम्ही. ही आहे मैत्रिणींनो कुंचन सेवा. तर या कुंचन सेवेमध्ये मैत्रिणींनो बघा तुम्ही, एक ताट घेतलेलं आहे, ताटामध्ये आपण थोडंसं सजावट केलेली आहे. त्यानंतर असे चिल्लर पैसे आपण त्याच्यावर ठेवलेले आहे आणि त्यावर आपल्याला आता हे आपलं कुंचन ठेवायचं आहे. बघू शकता तुम्ही, हे जे कुंचन आहे ना, हे कुंचन आपल्याला अशा प्रकारे तुम्हाला ठेवायचं आहे की जेणेकरून आपली पूजा आपण त्याच्यामध्ये करू शकू. तर कुंचन आपल्याला आधी असं असं सरळ ठेवायचं आहे, ज्यामुळे विष्णू तिलक समोर आहे आणि बाकी चिन्ह आजूबाजूने आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हे बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे आपल्याला हे कुंचन ठेवायचं आहे. आता या कुंचनामध्ये सर्वप्रथम मैत्रिणींनो तुम्हाला टाकायचं एकाकी नारळ टाकायचं आहे आणि त्यानंतर कमलगठ्ठे आणि शंख कवडी आणि गोमती चक्र हे थोडं थोडं करून टाकायचं आहे आणि थोडे तांदूळ टाकायचे आहे. तर तुम्हाला सांगते मैत्रिणींनो कशा प्रकारे हे टाकायचं आहे, तर तुम्ही बघू शकता. आता मी टाकते, तुमच्यासाठी एक दाखवत आहे मी की कशा प्रकारे याची आपल्याला पूजा करायची आहे. आणि महालक्ष्मी देव्यै नमः हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. आता आपण हा कुंचन भरणार आहे मैत्रिणींनो. कुंचन सेवेसाठी मैत्रिणींनो या कुंचनाची खूप आवश्यकता आहे आणि कुंचनामध्ये काय काय सामग्री लागणार आहे मी तुम्हाला ते पण सांगितलेलं आहे. तर चला आता आपण कुंचन भरणार आहे. कुंचन भरताना महालक्ष्मी देव्यै नमः, महालक्ष्मी देव्यै नमः किंवा ओम हिम श्री महालक्ष्मी नमः हा धनाचा कुंचन आहे, त्याच्यामुळे हे दोन मंत्र म्हटले जातात. ओम हिम श्री महालक्ष्मी देव्यै नमः, देव्यै नमः किंवा मग आपला महालक्ष्मी देव्यै नमः, नाही तर ओम हिमश्री महालक्ष्मी नमः, हे दोन मंत्र मैत्रिणींनो हा कुंचन भरताना म्हणायचे. सर्वप्रथम तुम्हाला कुंचनामध्ये आपल्याला हळदी कुंकू टाकायचं आहे. ओम गणगणपते नमो नमः, ओम गणगणपते नमो नमः, ओम सरस्वताय नमो नमः, ओम हिम श्री महालक्ष्मी नमो नमः, ओम श्री महालक्ष्मी नमो नमः. सर्वप्रथम तुम्हाला थोडंसं एक आपल्याला तांदूळ टाकायचे आहे. ओम हिम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम हिम श्री महालक्ष्मी देव्यै नमः, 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 महालक्ष्मी देव्यै नमः. बघा मैत्रिणींनो, आपण पूर्ण जे तुम्हाला सामग्री दाखवली होती ना, ती पूर्ण आपण याच्यात महालक्ष्मी देव्यै म्हणून टाकलेली आहे. त्यानंतर तुम्हाला असं ठेवायचं, आपल्याला बघू शकता याच्यावर आपल्याला हिरव्या बांगड्या ठेवायच्या आहेत. त्यानंतर आपण एक साईडनं आपल्याला लाल सुपारी ठेवायची आहे. त्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम हे आपलं हे जे तुमच्याकडे जे असेल हा स्वस्तिक ठेवायचा आहे. त्यानंतर महालक्ष्मीला आवडणारं बघू शकता हे चांदीचं छोटंसं कमळाचं फूल आहे मैत्रिणींनो. तर हे कमळाचं फूल पण तुम्ही महालक्ष्मी देव्यै नमः, महालक्ष्मी देव्यै नमः असं म्हणायचं आणि ठेवायचं. त्यानंतर हा स्वस्तिक आहे मैत्रिणींनो, तर एक साईड हा स्वस्तिक ठेवून द्यायचा आहे की जे जे महालक्ष्मीला प्रिय आहे मैत्रिणींनो, आपण ते सर्व याच्यामध्ये तुम्हाला यूज करायचं आहे. बघा मैत्रिणींनो, आता आपली पूजा जी आहे ती कुंचन सेवेची पूर्ण झालेली आहे. कुंचन सेवा पूर्ण होताना आपल्याला लास्टमध्ये 2 हिरव्या बांगड्या, स्वस्तिक आणि एक कमळाचं फूल आणि हा बघू शकता तुम्ही गणपती आणि महालक्ष्मीचा दिवाळीचा जो शिक्का आहे तो शिक्का. अशा प्रकारे आपण कुंचन सेवा ही केलेली आहे. तर आपल्याला जो जो तुम्हाला आरती करायची आणि नैवेद्य वगैरे दाखवून द्यायचा. तर जो तुम्ही यथाशक्ती नैवेद्य करसान तो. त्यानंतर तुम्हाला जे आहे मैत्रिणींनो, पोथी काय वाचायची आहे आपल्याला कुंचन सेवेला ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर आपल्याला महालक्ष्मी अष्टक या सेवेसाठी तुम्हाला वाचावं लागणार आहे. महालक्ष्मी अष्टक आपण वाचायचं आणि ही आरती वगैरे करून ही सेवा पूर्ण करायची. बघा मैत्रिणींनो, आता आपली पूजा जी आहे ती कुंचन सेवेची पूर्ण झालेली आहे. कुंचन सेवा पूर्ण होताना आपल्याला लास्टमध्ये 2 हिरव्या बांगड्या, स्वस्तिक आणि एक कमळाचं फूल आणि हा बघू शकता तुम्ही गणपती आणि महालक्ष्मीचा दिवाळीचा जो शिक्का आहे तो शिक्का. अशा प्रकारे आपण कुंचन सेवा ही केलेली आहे. तर आपल्याला जो जो तुम्हाला आरती करायची आणि नैवेद्य वगैरे दाखवून द्यायचा. तर जो तुम्ही यथाशक्ती नैवेद्य करसान तो. त्यानंतर तुम्हाला जे आहे मैत्रिणींनो, पोथी काय वाचायची आहे आपल्याला कुंचन सेवेला ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर आपल्याला महालक्ष्मी अष्टक या सेवेसाठी तुम्हाला वाचावं लागणार आहे. महालक्ष्मी अष्टक आपण वाचायचं आणि ही आरती वगैरे करून ही सेवा पूर्ण करायची.